Shri Swami Samarth माझ्या मैत्रिणींनो, Swami mauli kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या किचनमध्ये गव्हाच्या पिठापासून बनवलेले समोसे, मटारपासून बनवलेले. आपण त्याच्यातील सारण बनवायचं आहे, ओल्या मटारपासून बनवायचं आहे. तर बघूयात आपण त्यासाठी लागणारे साहित्य. एक वाटी गव्हाचे पीठ, आपले रोजचे गव्हाचे पीठ चाळून वगैरे घेतलेलं आहे आणि त्याच्यात दोन चार चमचे रवा आणि परत ओवा थोडासा टाकून घेतलेला आहे. परत मीठ थोडेसे आपल्या चवीनुसार आपण टाकू टाकूयात, जास्त नाही टाकायचं मीठ, थोडंसं टाकायचं. मिक्स करून घेऊन परत गरम अशी तेलाची मोहन टाकायचे, दोन तीन चमचे तेलाची मोहन टाकल्यानंतर असे चमच्याने मिक्स करायचे, हाताला पोळल म्हणून. असं चांगल्या हाताने मिक्स करून घेतलं ना परत की व्यवस्थित मग परत पाणी ओतून छान असा गोळा बनवून घेऊया आता आपण. हे झालेला आहे गोळा आपला तयार. आता एक जीव चांगला गोळा तयार केलेला आहे. बघा, हे तुम्ही घट्ट असा गोळा तयार करायचा, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आपण आता हे दहा मिनटं झाकून ठेवूयात. ते झाकून ठेवलं आता तोपर्यंत आपण मटार गरम पाण्यात थोडेसे वाफवून घेऊयात. ओले मटार आहेत त्याच्यामुळे लगेच वाफतेत. बघा कसला हिरवा कलर येतो गरम पाण्याच्या ह्याच्यामुळे. आता वाफवून घेतलेले मटार परत आपण मिक्सरच्या भांड्यात थोडेसे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे. त्याच्यात थोड्याशा मिरच्या, थोडीशी कोथिंबीरी, थोडेसे लसणाच्या पाकळ्या, थोडीशी जिरा आणि थोडे मीठ त्याच्यातच टाकून घ्यायचं. आणि परत आपण मिक्सरमध्ये असं थोडंसं, जास्त पण बारीक नाही जास्त मोठं पण नाही, असं करून घ्यायची पेस्ट त्याची. हे झाले सारण. ते सारण थोडंसं तेल टाकून त्याच्यात थोडंसं तेलात थोडंसं असं भाजी बनवून घेतल्यासारखी बनवून घ्यायची. त्याच्यातलं पाण्याचा ओलसरपणा थोडासा निघून जातो. अशी एकजीव करून घ्यायची थोडीशी भाजी. त्याच्यात मीठ वगैरे आपण सगळं टाकलेलं होतं. तोपर्यंत हे आपल्या गोळ्याला दहा मिनटं झालेले आहेत. बघा हे चांगलं आता भिजलेलं आहे, छान झाले. त्याच्या दोन लाट्या मी बनवून घेते आता. बघा आपण आता हे पोळपटावर असं एकजीव करून त्याची चपाती लाटून घेतल्यासारखी घ्यायची. परत आपण अशी चपाती लाटून घ्यायची त्याची. आणि आपल्याला चार कोपरी समोसा करायचा आहे, त्याच्यामुळे आपण चौकटीच असे चौकटी छोटे छोटे, आप तुम्हाला जसे लहान पाहिजे असले लहान चौकटी आकाराचे बनवायचे, आपण मोठे पाहिजे असले तर मोठे बनवायचे. मी थोडेसे मोठे बनवले, थोडेसे लहान बनवलेले आहेत. बघा हे असं घ्यायचं, त्याच्यात ते सारणमध्ये घालायचं.
सारणमध्ये घातल्यानंतर हे दोन कोपरे असे जोडायचे, ते दोन कोपरे असे जोडायचे, काही त्याला पाणी वगैरे नाही लावायचे. परत ही कोपरा ह्या कोपऱ्याला असं जोडून घ्यायचं आणि नंतर परत हा पण असंच जोडून घ्यायचा, इकडच्या साईडचा पण असंच त्याला असं जोडून घ्यायचा. मग चार कोपरी समोसा आपला तयार होतो वेगळ्या पद्धतीचा थोडासा. आणि आपण पीठ तिंबताना छान असं मोहन वगैरे टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला एकदम कुरकुरीत लागतो खाण्यासाठी. प्रवासात वगैरे जाताना आपण घेऊन करून बनवून नेला तरी पण चालतो. आपण तळून घेऊयात. झाले समोसे बनवायचे. जास्त तेल गरम जास्त नाही होऊ द्यायचं, थोडंसं थोडंसंच असं जास्त जास्त पण गरम झाल्यानंतर एकदम काळा कलर येतो त्याला आपल्या समोशाला. असं मंद आचेवरच चांगले जास्त थोडा वेळ तळायचे, मग एकदम कुरुम कुरुम कडकडीत छान होते मग परत. बघा आपण हे मी लहान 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 बनवले, मोठे पण बनवले आणि लहान पण बनवले होते. बघा असे कसं छान कलर वाटायला लागला आहे. मैद्यापासून बनवले नाही तर आपल्या रोजच्या गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम पौष्टिक आहेत. बघा झाले आपले तयार. आणि ही हिरवी चटणी बनवलेली आहे, हिरवी लसूण लसणाची पात होती त्या चटणी पातीच्या चटणीची पातीचीच मी चटणी बनवलेली आहे. बघा किती छान झालीत. बघा मग तुम्हाला आवडले का मटरचे सम ओल्या मटारचे समोसे? आपण प्रवासाला वगैरे जाताना घेऊन जाऊ शकता. लहान मुलांना पण आवडते, चांगले वाटते डब्यात नेण्यासाठी पण. आता सध्या सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ओले मटार भरपूर आहेत मार्केटमध्ये. बघा आपण असं खा दोन्ही भाग करून मधलं पण एकदम छान झालेलं आहे सारण त्याचं. लसणाच्या पातीची ओली चटणी बनवलेली आहे मी, कोथिंबिरी वगैरे.